हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत. आज व्हिडिओला लेट सुरुवात आहे कारण अर्णवची तब्येत ठीक नाही ना, त्यामुळं काही म्हणजे सुचतच नव्हतं. असं तर मी आज व्हिडिओ बनवणारच नव्हतो, परत म्हटलं चला बनवूया, कारण आपलं रोजच्या रोज रुटीनमध्ये असलं ना मग काही वाटत नाही. एकदा आपण परत बंद केलं ना व्हिडिओ बनवायचं, राहून दे राहून दे, मग कंटाळा येऊन जातो. चला म्हटलं काही नाही आहे आता ठीक थोडी तब्येत, दुपारनंतर थोडा त्याला आराम भेटलाय. चला म्हटलं आता व्हिडिओ बनवूया. आता मला दुपारची जेवलेली भांडी घासायची आहे. मस्त दुपारी जेवण वगैरे झालं, आराम केला. अर्णवला पण औषध वगैरे देऊन त्याला पण झोपवला होता. आणि आता जम्मूचं वातावरण म्हणाल तर बाहेर पाऊस येतोय, थंड असं वातावरण झालंय. चला दाखवूया कसं कसं आहे. मस्त ना बाहेर पाऊस पडतोय बघा. जास्त पण असा नाही का, पण आहे थोडा थोडा यायला लागलाय वातावरण, त्याच्यामुळं गार झालं आणि मस्त वाटायला पाऊस होतोय, कारण खूप अशी गरमी आहे, खूप म्हणजे खूपच गरमी आहे जम्मूमध्ये. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढा पाऊस आहे, तिकडं पूर येतोय सगळीकडे, कृष्णा नदी वगैरे किती पाऊस आहे, पण इथं खूपच गरमी आहे. आणि आज थोडा थोडासा पाऊस यायला लागला खूप दिवसातून, त्यामुळे छान वाटतंय. भिजायचं खूप मन होतं पण नको, आजारी पडेल ना, त्यामुळे म्हटलं नको भिजायला. तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवते. आणि बघा पाऊस. ना आल्यापासून म्हणजे म्हणतोय गावाकडनं आल्यापासून केक बनव, गावाकडं पण बनवायला झालं नाही, तर चला बनवायचं आहे मला. त्यासाठी मैदा नाही, मैदा आणायचा आहे. आता म्हटलं जाऊन घेऊन येऊया मैदा, तोपर्यंत बाहेर पाऊस आलाय, बघूया पाऊस कधी थांबतोय. त्यासाठी साखर वगैरे बारीक करून ठेवल्या, कारण लाईट पण जाते नाही इथं. मग म्हटलं चला पहिलं साखर वगैरे बारीक करूया. आता मैदा घेऊन यायचं आहे, फौजी आले तर बघू, नाही तर मीच जाऊन घेऊन येते. आणि कृणालचं कसं असतं, त्याला म्हटलं ना करतो तर तो मागच लागतो, कधी बनवणार कधी बनवणार. मुलांचं असंच असतं, कधी नाही कधीतरी काहीतरी वेगळं बनवावं लागतं घरामध्ये. रोजचं तेच तेच जेवण वगैरे मुलांना कंटाळून जातात. चला तर आता भांडी वगैरे आहे थोडीशीच पटपट क्लीन करून घेतो, मुलांना दूध वगैरे देतो. आणि आमचा चहा म्हणाल तर चहा झाला आहे. फौजी मगाशी ड्युटीला गेले तेव्हाच मी चहा वगैरे बनवला होता. चहाची भांडी वगैरे पण आहेत सगळी, आता पटपट क्लीन करते. आणि आता भांडी वगैरे सगळे क्लीन करून झाले होते. चला म्हटलं कणिक वगैरे मळून ठेवूया. आणि जर पाऊस उघडला तर मला मैदा वगैरे आणायला बाहेर जायचं होतं. कणिक वगैरे भिजेल तोपर्यंत आणि परत चपात्या पण छान येतात. चला तर आता लागते कामाला, पटपट कणिक मळून घेते आणि नंतर बोलते.
आणि आता इथं ना अर्णवला शूज घेण्यासाठी आलो होतं आणि चाललं होतं कुठला शूज घ्यायचा, काय कुठली कंपनी वगैरे. आणि मला ना जास्त शूजमधलं काही माहीत नव्हतं, जास्त करून फौजींनाच ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. कारण कधी शूज वगैरे घ्यायचे असले ना, स्कूलचं काही पण सामान असून दे, फौजी बरोबर असतातच. पण आज असं झालं होतं की त्यांना काम होतं आणि अर्णवचे शूज खराब पण झाले होते. आणि दुसरा दिवस होता ना, तो त्याचा PTचा ड्रेस होता, म्हणजे त्या दिवशी त्याला फक्त खेळ वगैरे असतात, त्या दिवशी हा व्हाईट शूज लागतो. तर म्हटलं मम्मा मला पाहिजे, माझा तो खूपच खराब झाला आहे. चला म्हटलं काय हरकत नाही, जाऊया आणि बघूया. आणि हे शूज मी म्हटलं घेऊन जाईन, फौजींना दाखवीन, फौजींना आवडले तर ठीक, नाही तर मग चेंज करता येतील, असं आम्ही तिथं सांगूनच आलो होतो. चला आता जाऊया घरी. आणि आता इथं ना मला मैदा वगैरे घ्यायचा होता, तर मैदा वगैरे घेते आणि काय राशन वगैरे आहे ना ते पण घ्यायचं होतं. सगळ्या गोष्टी इथंच घेतो मी पतंजलीमध्ये. इथं ना थोड्या चांगल्या म्हणजे मिळतं, चांगल्या प्रकारे असतं.
शेंगदाणे म्हणा, शाबू वगैरे ना आपल्या गावाकडल्यासारखंच असतं. तर मी पतंजलीमध्ये सगळ्या गोष्टी घेतो. आणि मुलांचं इथं चाललं आहे काय तर खाऊ वगैरे घ्यायचं. चला तर जाऊया सगळं घेऊन आता घरी. आणि त्याच्यानंतर ना सगळं आता शॉपिंग झालं होतं. काय काय किराणा पाहिजे होता तो पण घेतला आणि अर्णवची शूज वगैरे पण घेतले होते. चला आता घरी गेल्यानंतर फौजींना शूज वगैरे दाखवते. फौजींना आवडले तर ठीक, नाहीतर मग चेंज करता येतील. आणि आता इथं बघा मुलांचं चाललं आहे पार्कमध्ये खेळायचं. आणि जिथं शॉपिंगचं कॉम्प्लेक्स वगैरे आहे ना तिथं शेजारी पार्क आहे, त्यामुळं मुलांना छान वाटतं. आपलं शॉपिंग पण होतं आहे आणि पार्कमध्ये त्यांना खेळवता पण येते. चला आता चाललं यांचं खेळायचं, थोडा वेळ ह्यांना खेळवते आणि नंतर मी जाते घरी. मध्ये ना सगळ्यात आवडीची जागा अर्णवची कुणालची इथं रॅबिटजवळ असते, कारण मुलांना खूप छान वाटतं इथं रॅबिटजवळ म्हणजे यायला. तर आता इथे दोघं चालले त्यांना चारा वगैरे चारायचं. आणि आता ना मार्केटमधून जाऊन आलो. जास्त काही नाही, भाज्या वगैरे तर संध्याकाळी मिळतच नाहीत. अर्णवचे शूज आणायचे होते, हे व्हाईटवाले शूज, कारण त्याला मला वाटतं हां उद्याच शुक्रवारी आणि बुधवारी व्हाईटवाले शूज घालून जावं लागतं. त्या दिवशी त्याचा खेळायचा वगैरे दिवस असतो, गेम वगैरे असतात. थोडं ब्रेड वगैरे मुलांना खाऊ पिऊ हेच. थोडं बाहेर गेलं ना काही ना काहीतरी घेऊन येतातच खायला, नाही काय ना काहीतरी पाहिजेच त्यांना. चला आता देवपूजा वगैरे करते आणि रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. आणि त्याच्यानंतर आता इथं बघा केकची तयारी चालू होती. आणि कृणाल बघा कुठं बसलाय किचनच्या खाली. आणि केक बनवायचं म्हटलं ना दोघांना खूप एक्सायटिंग असते, कधी मम्मा केक बनवते आणि कधी आम्ही खातोय. तर इथं सगळं मैदा, पिठी साखर, दूध, तेल वगैरे, बेकिंग सोडा हे सगळं मी ना इथं मिक्स केलं होतं.
आणि इथं बघा आपल्याला केक बनवायचा आहे ना, त्यासाठी हे सगळं बेटर आपलं तयार आहे. आणि केकची रेसिपी म्हणाल तर ह्याच्यामध्ये ना 1 वाटी दूध घेतले, 1.5 वाटी पिठी साखर आणि 2.5 वाटी मैदा आणि अर्धी वाटी तेल. त्याच्यानंतर बेकिंग सोडा, चॉकलेट पावडर म्हणजे कोको पावडर आणि बेकिंग पावडर पण आणि बेकिंग सोडा पण दोन्ही घ्यायचं, अर्धा अर्धा चमच, आणि छान असं फेटायचं. चला आता मस्त आता फेटून झालं आहे माझं. आणि अशा प्रकारे पाहिजे, जास्त पातळ नाही, जास्त पण दाटसर नाही.
मध्यम साईजमध्ये पाहिजे. आणि माझ्यापेक्षा ही दोघं ना कार्टून बघा इथं मला हेल्प करायला आल्यात, कारण केक वगैरे बनवायचं म्हटलं की खूप खुश असतात दोघं पण.
दे की मैया.
चला आता आपलं ही बेटर सगळं बनवून झालं आहे, मी आता कढईमध्ये ठेवते. चला तर मग. आणि आता ना केक वगैरे शिजायला ठेवला आहे आणि जोपर्यंत केक शिजत नाही ना तोपर्यंत अर्णव कृणाल सारखे सारखे येऊन बघणार कधी शिजतोय मम्मा. मुलांचं असंच असतं, काहीतरी आवडीचं बनवायचं म्हटलं ना खूप खुश होतात आणि ते बनसपर्यंत त्यांना टाईमच म्हणजे हेच निघत नाही, कधी होतंय कधी होतंय. चला आता मी चपाती बनवून घेते, थोडी भाजी काहीतरी बनवते. आणि अर्णवसाठी ना मला डाळ भात बनवायचा आहे, म्हणजे खिचडी टाईपच बनवीन, थोडंसं लिक्विड असं जेणेकरून त्याला खाता येईल. चला तर आता लागूया कामाला. आणि आता ना अर्णवसाठी खिचडी बनवायची, थोडंसं ना त्याच्यामध्ये लसणाची एक म्हणजे लसूण थोडासा, जिरं आणि हा मिरची एक टाकल्या, थोडीशी हळद मीठ टाकून त्याला फोडणी दिल्या. तरी पाणी उकळलं ना त्याच्यामध्ये डाळ आणि भात थोडासा तांदूळ टाकते आणि लिक्विड असं बनवूनच त्याला खायला देते. त्यानंतर मला चपाती वगैरे बनवायचे, भाजी वगैरे पण बनवायचे. आणि आता ना इथं एका साईडला अर्णवसाठी खिचडी वगैरे बनवायला ठेवल्या, तांदूळ डाळ वगैरे टाकून, आणि एका साईडला आपला केक बनतोय गॅसवरती आणि चपात्या वगैरे पण चालल्यात. चला म्हणतात आता स्वयंपाक वगैरे करून घेऊया, कारण फौजी पण येतील थोड्या वेळानं. आणि केकचं कसं आहे, केकला ना थोडा टाईमच लागतोय, तोपर्यंत माझा बाकीचा स्वयंपाक आरामात होईल. चला तर आता जास्त वेळ न घेता लागते पटपट कामाला आणि पटपट आवरते स्वयंपाक. आणि अशा प्रकारे केक बनला. इझी आहे आणि मुलांसाठी पण छान आहे. घरातल्या घरात चॉकलेटी केक आपण बनवू शकतो. आणि हे पांढरं ना मैदा वगैरे लावला होता ते दिसतंय. छान प्रकारे आपला केक बनलाय. चला आता कट करूया.
Day to you. Happy Birthday to you. Happy birthday.
आणि आता आमच्या सर्वांचं जेवण झालं, केक वगैरे पण खाल्ला. केक पण खूप टेस्टी बनला होता आणि खूप छान बनला. थोडाफार खाल्ला, मुलांनी पण थोडाफार खाल्ला आहे. आणि आता वेळ झाला, मला वाटतं 9:30 वाजले. कारण अर्णवला ना थोडंसं म्हणजे जेवण चारावं लागतं, स्वतःच्या हातानं खाईनाच झालं आहे, दुखतंय वगैरे. मी काय नाही काय तर सांगून थोडीफार त्याला खिचडी चारली आणि त्याला चारलं म्हणून कुणाला म्हणतो मला पण चार मम्मा. दोघांना पण चारलं. मला वाटतं एक तास गेला असेल दोघांना चारण्यात, दंगा मस्ती. आता खूप वेळ झाला आहे, 9:30 वाजलेत. मला भांडी अजून क्लीन करायचे आहेत, किचन कट्टा क्लीन करायचा आहे आणि भांडी वगैरे ठेवली तर सकाळी खूप गडबड होईल. अर्णवचं स्कूल आहे, त्यामुळे सगळं मला आत्ताच आवरून झोपायचं आहे. चला तर आता लागते पटपट कामाला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझा आजचं संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.